ब्रह्मपुरी तालुक्यातील सोनेगाव येथील मुख्य कालव्याला जोडून जो छोटा कालवा नहराचा नवीन बांधकाम 6 महिन्यांपूर्वी केलं, मात्र 6 महिन्यातच फुटल्यानं नहराचे वाजवीपेक्षा जास्त पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जात असल्यामुळे शेतकऱ्यांचे धान्य पिकांचं हजारो रुपयांचं नुकसान झालं असून संबंधित ठेकेदारानं वेळेत त्या शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शिवसेनेनं केली आहे. मात्र त्या शेतकऱ्याला वेळेमध्ये नुकसान भरपाई दिली नाही तर ब्रह्मपुरी तालुका शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील सोनेगाव येथील गावापासून तर वैनगंगा नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा छोटा कालवा बांधण्यात आला आहे. सदर ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे त्या कालव्याला मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे यंदाच्या अतिवृष्टीचं पाणी नहरातून तुडुंब भरून वाहत होतं. सोबतच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नहरांचे पाणी गेल्यामुळे नहराला लागून असलेल्या शेतकऱ्यांचे रोवलेले धान्य पीक अद्यापही बुडालेले आहेत. त्यामुळे त्यांचे हजारो रुपयांचं नुकसान झालंय. त्या शेतकऱ्यांना सदर ठेकेदारांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. त्यातच जिथे छोट्या कालव्याचा काम करण्यात आला आहे त्या रस्त्यावरून शेतकऱ्यांची वहिवाट सुरू असते. संबंधित बांधकामामुळे सर्वत्र मातीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे चिखल सदृश स्थिती आहे. शेतकऱ्यांना त्या चिखलातून वाट काढावी लागते. मात्र ठेकेदारानं त्या ठिकाणी साधी मुरुमाची व्यवस्था देखील केली नाहीये आणि त्याचं काम राम भरोसे आहे. कित्येक शेतकऱ्यांना संकटाचा सामना करून शेतावर जावं लागत आहे. गोसीखुर्द प्रकल्पाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाच्या बांधकामाकडे तसेच शेतकऱ्यांच्या या समस्येकडे लक्ष वेधून सदर शेतकऱ्यांनी केलेल्या मागणीची पूर्तता करून द्यावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा ब्रह्मपुरी तालुका शिवसेनेचे तालुका अध्यक्ष नरेंद्र नरड, तालुका उपाध्यक्ष कवडू पिंपळकर यांनी दिलाय.
सध्या मी ब्रह्मपुरी तालुक्यातील सोने गावात जो कॅनल आहे, जो म्हणजे बायपास कॅनल, त्याला आपण मुख्य कालव्यापासून जो छोटासा कॅनल आलेला आहे त्या कॅनलवर मी आहे सध्या. त्या गेल्या 3-4 महिन्यापूर्वी जे सदर कॅनलचे हे जे काम झालेलं होतं तो इतकं निकृष्ट दर्जाचं बांधण्यात आलेलं आहे की अवघ्या 4 महिन्यामध्येच तो या ठिकाणी भगदाड पडलेला आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या ठिकाणी मोठा भगदाड पडलेला आहे. या भगदाड पडल्यामुळे जो अतिवृष्टीचा पाऊस झाला त्याच्यामुळे बांधकाम एकदम खचून गेलेलं आहे या ठिकाणी बघू शकतो. परत जी शेतकऱ्याची जी जमीन आहे ती सध्या नापीक अवस्थेत आहे, मोठ्यानं पाणी भरलेलं आहे. आज त्या ठिकाणी धानाची लागवड करण्यात आलेली होती, ती धानाची लागवड जी आहे म्हणजे जे धान पीक आहे ते सध्या आता पाण्याखाली आलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. नेमका काय प्रसंग आठवला आणि काय झालं याबाबत काय सांगाल?
इथं पहिल्या पावसाला हा एकदम कॅनल वाहून गेला आणि त्याच्यामुळे आमच्या शेताचं खूप नुकसान झालं. पूर्ण माझा धान वाहून गेला आणि परत इथून जाणारा जे सोनेगाव नदीघाटवर जाणारा रोड आहे, इथं कास्तकार लोकांना खूप अडचण होऊन राहिली जाण्यासाठी. आम्हाला ह्या 8 दिवसाआधी मयत नेता नव्हती येत, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. तरी हा जो कॅनल ज्यांनी बनवला त्यांनी या ठिकाणी मुरूम आणि हा कॅनल बनवून देण्यात यावा.
किंवा इथं येणारं पाणी तो बंद करण्यात यावा.
आपली काही मागणी आहे का शासनाकडे किंवा संबंधित ठेकेदारा?
हो, हे माझं या अर्ध्या एकराचा जो धान वाहून गेला याचा मला नुकसान भरपाई मिळण्यात यावी.
तर संबंधित ठेकेदारावर उचित कारवाई करणं आणि शासन स्तरावरून जे म्हणजे प्रकल्पाचे जे कोणी इंजिनियर असतील त्यांच्या थ्रू त्यांना कमीत कमी आर्थिक मदत मिळाली पाहिजे असे या शेतकऱ्यांची मागणी होती. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष नरू नरळ आपल्यासोबत आहेत. काय सांगाल साहेब?
आता तर आम्ही आधी माहिती करू का हे काम कुठल्या ठेकेदारांनी केलेलं आहे, कारण की असं नालायक असं खराब काम केलेलं आहे की इथून जातासुद्धा येत नाही आणि थोडं पाणी आलं की हा पूर्ण नहर इथून बघू शकता तुम्ही का पूर्ण नहर इथून वाहून गेलेला आहे. अशा नालायक ठेकेदाराला पकडून आधी त्याला विचारू का तू कुठल्या परिस्थितीमध्ये कसं काम केलेलं आहे, आधी आम्ही त्याला जाब विचारू, नंतर साहेबांना फोन करू, साहेबांना विचारू की साहेब तुम्ही असं काम कोणाला दिलं आहे आणि असे काम केले जातात का, आणि मला सांगा इथे एखाद्याचा जीव गेला आहे रस्त्यामध्ये तर याला जिम्मेदार कोण राहील? हां, याला जिम्मेदार कोण राहील? एखादा लहान मुलं आहे, शाळेची मुलं आहेत, कोणी पण इथून जातात, उद्या कमी झालं तर कोण त्याला जिम्मेदार राहील? तर हे सगळी जिम्मेदारी आम्ही एका अधिकाऱ्यावर टाकू.
आत्ताच माहिती प्रसंग असा आहे का हा निकृष्ट दर्जाचा जो बांधकाम आहे त्या संबंधित ठेकेदारावर कारवाईसाठी काय आपले प्रयत्न असतील?
अशा नालायक ठेकेदाराला आधी तिथे बोलावून आणि खडसावून सांगू आम्ही आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कारवाई करायला सांगू.
धन्यवाद. निश्चितच काही शेतकरी आहेत, काय सांगाल काकाजी?
जे मी पडलो, ते आउट झाली गाडी तर मी पडलो, का करता माझी अंगठा फुटला आणि माणूस पडला, माणूस गाडीहून बस झाला.
तर हे शेतकरी आहेत, 2 दिवसापूर्वी सायकलनं जात असताना येथून पडले आणि त्यांना दवाखान्यात सुद्धा दुखापत झाल्याची ते माहिती देत आहेत. निश्चितच या संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत असली तरी तालुक्यात मागील आठवड्यात जी अतिवृष्टी झाली तर त्या पावसामुळे सध्या स्थिती बिकट आहे. परत भाऊ बोलणार आहेत, काय सांगाल?
अचानक इथे इंजिनियर ठेकेदारांनी काही लक्ष दिले नाही तर आम्ही येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आंदोलनाला बसू.
निश्चितच समजा 8-15 दिवसात याची जर दुरुस्ती झाली नाही तर शिवसेनेतर्फे आंदोलन सुद्धा या ठिकाणी उभारण्यात येईल असा इशारा शिवसेनेच्या वतीने सुद्धा देण्यात आला आहे.
हा सोनेगाव इथला कालव्याचा जो दुसरा पाट आहे हा इथं पूर्ण फुटून एका शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि परत रस्त्याचं पण जाणं येणं जे आहे लोकांचं, त्यांना एवढ्या अडचणीचा सामना करून खात नेणं, गवताचे भारे आणणं, एवढे जीव धोक्यात घालून डोक्यावर भारा घेऊन जाणं म्हणजे अति परिस्थिती कठीण आहे इथं जाणं येणं करणं. आणि हे नहराचं निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे, हे 3-4 महिन्या अगोदर केलेलं काम. आपण या देशामध्ये शेतकरी कृषीप्रधान देश आहे म्हणून शेतकऱ्याला पोशिदा म्हणून संबोधतो किंवा त्यांना उच्चार करतो, पण शेतकऱ्याचे जर असे हाल असतील तर आपल्या देशामध्ये कृषीप्रधान देश असून काही त्यांना फायदासुद्धा मिळणार नाही. ह्या अशा निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ते त्यांनी 2-4 दिवसामध्ये त्यांची नुकसान भरपाई द्यावी आणि हे जे रोडचं काम आहे, हे रोडमध्ये जे चिखल झालेलं आहे यांना मुरुम टाकून त्यांना जाण्या येण्याची वहिवाट जी आहे ते व्यवस्थित करून द्यावं. असं जर नाही केलं त्या विभागानं तर आम्ही रस्त्यावर उतरून 2-4 दिवसामध्ये आंदोलन करू अशी मी शिवसेनेतर्फे मागणी करतो.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.